अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, गुरुवार गुरुवार म्हणजे सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरुवारच्या दिवशी नवस कसा करायचा आहे, कुठल्या गोष्टींचा नवस करायचा आहे. जर चोवीस तासांच्या आत आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आपल्या मनातील साकडं कसं घालायचं आहे याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपण स्वामींचे भक्त आहोत, आपण स्वामींची सेवा करत असतो, पण तरीही असं बऱ्याच वेळा होतं की मी या या गोष्टीचा महाराजांना नवस केला होता पण अजूनही माझा नवस पूर्ण होत नाही, महाराज माझी इच्छाच पूर्ण करत नाही. मी महाराजांना सांगितलं होतं की किंवा मी महाराजांकडे ही एक गोष्ट मागितली होती पण आज वर्ष उलटून गेलं तरीही महाराजांनी ती गोष्ट मला दिली नाही. बऱ्याच वेळा मला कमेंट्स येतात की ताई महाराज आमची इच्छाच पूर्ण करत नाही, ताई आमचा जो नवस आहे तो महाराज स्वीकारतच नाही. बघा, जर तुम्ही योग्य पद्धतीने नवस केला, महाराजांकडे जर तुम्ही तुमच्या मनातील योग्य पद्धतीने मागितलं तरच महाराज ते तुम्हाला देणार. जर तुम्ही नवसच चुकीच्या पद्धतीने केला, महाराजांना जर तुम्ही जे मनातलं आहे ते चुकीच्या पद्धतीने सांगितलं तर तो नवस कधीच तुमचा पूर्ण होणार नाही. आता सगळ्यात अगोदर जी लोक महाराजांच्या समोर जाऊन असं म्हणतात की महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला एक किलो पेढ्या नेईन, महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला एकशे आठ पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवेन, किंवा माझ्या आयुष्यातील ही एक गोष्ट आहे, ही गोष्ट पूर्ण होईल तेव्हा मी अक्कलकोटला येईल, असे जर तुम्ही नवस घेत असाल, महाराजांच्या समोर जाऊन जर तुम्ही असं काही बोलत असाल तर तुमची ती इच्छा आणि तुमचा तो नवस कधीच पूर्ण होणार नाही. तुम्हीच मला सांगा की श्री स्वामी समर्थ महाराज जे ब्रह्मांडाचे नायक आहेत, जे संपूर्ण ब्रह्मांड चालवतात, संपूर्ण पृथ्वी तल जे आहे हे त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांना आपल्या पोळ्यांची, त्यांना आपल्या लाडवांची काही गरज आहे का? अजिबात नाही. महाराजांना जर तुम्ही नवस करणार असाल किंवा एखादी गोष्ट मनातील त्यांच्याकडे तुम्ही सांगणार असाल, कुठली गोष्ट तुम्हाला हवी असेल तर त्याच्यासाठी जे साकडं महाराजांना घालायचं आहे ना ते गुरुवारच्या दिवशी घाला. कुठल्याही शुभ कामाची सुरुवात गुरुवारच्या दिवशी करा. कुठलाही निर्णय घे घ्यायचा असेल तर तो गुरुवारच्या दिवशी घ्या, कारण हा आपल्या ब्रह्मांडाचा दिवस आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी केलेल्या उपायाने आपला गुरुग्रहही मजबूत होतो. जेव्हा तुमचा गुरुग्रह मजबूत असतो, तुमचा गुरुग्रह तुमच्या पाठीशी असतो ना, तेव्हा आयुष्यातील प्रत्येक निर्णय हा तुमचा अचूक असतो.
आता गुरुवार का सांगते, तर गुरुवार हा आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा दिवस आहे. या दिवशी जर तुम्ही कुठला उपाय केलात, या दिवशी जर तुम्ही कुठला निर्णय मागितला आणि या दिवशी जर तुम्ही महाराजांना कुठला नवस केलात तर तो त्वरित पूर्ण होतो. कारण इतर दिवसांपेक्षा गुरुवारच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रभाव आहे हा गुरुवारच्या दिवशी जास्त प्रमाणात या पृथ्वीतलावरती असतो, म्हणून गुरुवारचा दिवस. आता सगळ्यात पहिले नवस करायचा आहे, मनातील काहीतरी मागायचं आहे, इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, घरामध्ये एक अख्खं श्रीफळ, एक अख्खं नारळ आणायचं. वापरलेलं आहे, चार पूजांना घेतलेलं आहे, असं जर श्रीफळ आणि नारळ घेतलं तर तो लाभ देणार नाही. बाजारातून किंवा दुकानातून एक स्वच्छ सुंदर पाणीदार एक नारळ आणायचा आहे. तो नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नारळाला पाच बोटं चंदनाची किंवा अष्टगंधाची लावायची. अष्टगंध हे श्री स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्याच्यासोबत एक चिमूटभर खडी साखर घ्यायची. या दोनही गोष्टी घेऊन देवघराच्या समोर बसायचे. देवघरात जिथे माता सॉरी देवघरामध्ये जिथे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल, बरोबर त्याच्यासमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर जो नारळ हातात घेतलेला आहे तो दोनही हातात घ्यायचा आणि खडी साखर जी आहे ती महाराजांच्या समोर ठेवायची. इतकं करून झालं, हातात नारळ घेतला की त्याच्यानंतर तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे की श्री स्वामी समर्थ महाराज, मी पल्लवी, मी तुमची एक स्वामी भक्त आहे. याच जन्मात काय, मी प्रत्येक जन्मात तुमची सेवा करणार आहे. माझ्या आयुष्यातील ही ही अडलेली एक इच्छा किंवा माझ्या आयुष्यात अपूर्ण राहिलेली ही ही एक इच्छा आहे. महाराज, आज मी तुमच्याकडनं साकडं घालतीये की माझी ही इच्छा पूर्ण करा. मी आयुष्यभर तुमची सेवा करेल. मी आजपासून तुमच्या पारायणाला सुरुवात करेल. आणि जेव्हा तुम्ही पारायण म्हणू शकतात, गुरुवारचा संकल्प करू शकतात, जेव्हा तुम्ही महाराजांना लालसा द्याल तर ती सेवेची द्या. कारण महाराजांना जर सर्वात कुठली गोष्ट प्रिय असेल तर ती म्हणजे सेवा. तुम्ही तारक तीर्थाचा संकल्प करा, तुम्ही आरत्यांचा संकल्प करा, तुम्ही गुरुचरित्राचा संकल्प करा, तुम्ही श्री स्वामी सारामृताचा संकल्प करा किंवा तुम्ही महाराजांचे जे कुठले अक्कलकोट स्तोत्र वगैरे असतील त्या स्तोत्रांचा संकल्प करा. तुम्ही सेवेचा संकल्प करा आणि सेवेचीच लालसा महाराजांना द्या. मी तुम्हाला सांगते, येत्या चोवीस तासांच्या आतच तुम्हाला याची प्रचिती यायला सुरुवात होईल. आणि सांगितलं म्हणजे मी हे हे बोलली, आता इच्छा पूर्ण झाल्यानंतरच मी ते सुरू करेल, असं जर तुम्ही केलं तर तिथे तुम्ही चुकताय. मी बरेचसे लोक बघते, अगदी जवळचे लोक बघते, ज्यांच्याशी नेहमी कॉन्टॅक्ट आहे ती लोक बघते की त्यांचे संकल्प, त्यांची व्रतच तशी असतात की इच्छा पूर्ण होईल तेव्हाच मग मी करणार. असं केला तर तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तुम्ही महाराजांना लालसा देणारे किंवा तुम्ही महाराजांना असं सांगणारे कुणीच नाही. बघा, आपण कुणीच नाही. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले सर्वस्व, आपल्या ब्रह्मांडाचे सगळे काही आहेत. जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात कराल, जेव्हा तुम्ही त्यांच्या व्रताला सुरुवात कराल, जेव्हा तुम्ही त्यांना प्रसन्न करायला सुरुवात कराल ना, तेव्हाच महाराज तुम्हाला प्रसन्न ठेवतील. त्याच्यासाठी सेवा खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही हा संकल्प कराल सेवेचा आणि त्या दिवसापासून सेवेला लागाल ना, तुम्हाला सांगते आठ दिवसात, एक महिन्यात, एका वर्षात जी इच्छा तुमची पूर्ण होणार असेल ना, ती एका दिवसातही पूर्ण होईल. तिथून कंटिन्यू सेवा करायची आहे, स्मरण करायचं आहे, अखंड महाराजांचा जप करायचा आहे. आता जो नारळ आहे तो महाराजांच्या समोर ठेवून जेव्हा कधी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जायचा योग येईल तर तेव्हा मठामध्ये जायचं आणि ती खडी साखर आणि त्याच्यासोबत घेतलेला नारळ घेऊन जायचा आणि तिथे जाऊन महाराजांच्या मठामध्ये तो नारळ आणि ती खडी साखर जी आहे ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर महाराजांची जी सेवा, व्रत, वैकल्य यांची सुरुवात करायची. बघा, मी तुम्हाला खात्रीने सांगते, अशा पद्धतीने श्रीफळ घेऊन, खडीसाखर घेऊन आणि अशा पद्धतीने सेवेचा संकल्प जर तुम्ही केला तर त्वरित तुमची इच्छा पूर्ण होईल आणि महाराज अखंड तुमच्यावरती प्रसन्न होतील. संकल्प करत असताना गुरुवारच्याच दिवशी करा आणि जिथून संकल्प कराल त्या दिवसापासून लगेचच सेवेला सुरुवात करा. अत्यंत साध्या सोप्या या गोष्टी आहेत. बऱ्याच वेळा याच साध्या गोष्टी विसरून जातो आणि त्याच्यामुळे पुढे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नाही किंवा बऱ्याचशा गोष्टी राहून जातात. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.